मिस झाली ना आपल्या परिसरातील महत्त्वाची अपडेट? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. नाशिक जिल्हा मध्यवर्ती कारागृहामधील अनेक सराईत गुन्हेगारांचे मोबाईल वापरताना आणि अंमली पदार्थांचं सेवन करतानाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. चारही बाजूंनी कडेकोट बंदोबस्त असतानाही जेलमध्ये मोबाईल आणि अंमली पदार्थ गेलेच कसे, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. कारागृह अधीक्षकांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. यापूर्वी देखील अनेकदा मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. महाराष्ट्रामधील विविध जिल्ह्यांमधील कुख्यात गुन्हेगार इथे ठेवलेले आहेत. त्यांना व्ही I P treatment दिली जाते अशी चर्चा सुरू आहे. जेल प्रशासनाशी आर्थिक हितसंबंध जोपासले जात आहेत असा आरोप देखील करण्यात आलाय. या प्रकरणी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी गंभीर दखल घेत चौकशी आणि कठोर कारवाई होणार असल्याचं म्हटलंय. व्हायरल फोटोंमध्ये मोक्का प्रकरणामधील गुन्हेगार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे जेलच्या सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. किरण अहेर, सी चोवीस तास, नाशिक.